मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तालुका स्तरावर येणाऱ्या सर्व प्रश्न आता लवकर सुटणार आहेत, कारण जिल्हाधिकारी यांनी विशेष अधिकाऱ्याची नेमणूक केली आहे. या निर्णयामुळे योजना आणि सेवा लोकांपर्यंत जलद गतीने पोहोचणार आहेत. विशेष अधिकारी तालुक्यात बसून अर्ज तपासणी, कागदपत्रांची पडताळणी आणि लोकांच्या अडचणी सोडवतील. त्यामुळे पेन्शन मंजुरी, अर्ज अडकणे, पडताळणी, दुरुस्ती ही सर्व कामे आता जास्त वेगाने होणार आहेत. योजनेशी संबंधित सर्व प्रक्रियेला आता गती मिळणार आहे. जे अर्ज अनेक महिन्यांपासून प्रलंबित होते ते लवकर निकाली निघतील. जिल्हाधिकारी स्तरावर दिलेल्या दिशांमुळे जनतेला प्रत्यक्ष फायदा मिळणार आहे. जर कोणाचा अर्ज अडलेला असेल, तपासणी बाकी असेल किंवा अपडेट लागत असेल तर संबंधित तालुका कार्यालयात जाऊन नवीन नेमलेल्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तर काम सहज पूर्ण होऊ शकते. ही अपडेट सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची आहे आणि येणाऱ्या काळात सेवा अधिक सुव्यवस्थितपणे मिळणार आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.